तिथं खांड मेंढी माऊलीचा खांडवा आला आणि आग्रह करून मला म्हणले, maharaj आज मेंढरांचं खायचं काहीच भागलं नाही, काहीतरी वैरण द्या, काय तुमच्या इच्छेनं द्या. आता अक्षरशः खरंच परीक्षा घेणारा तो ईश्वर आहे. कसं परीक्षा घेतोय बघा. विषय असा झाला, वांग्याचा प्लॉट होता, ते किती जरी फवारा मारलं, किती जरी औषध सोडलं तर त्याची कीड काय जात नव्हती. की त्या प्लॉटमध्ये एकही किडकं वांग आलं नाही आणि हिरवा गार प्लॉट झाला.
मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार, जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल बरदेवाच्या नावानं चांग भलं, हलसिनाप्पांच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, महालिंगरायाच्या नावानं चांग भलं, मौनी महाराजांच्या नावानं चांग भलं, आई सत्यबाईंच्या नावानं चांग भलं, मायाकादेवीच्या नावानं चांग भलं, शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भलं, राजा घोड्याच्या नावानं चांग भलं. बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग. मित्रांनो, मी आता आहे आदमापूरमध्ये. आज एकादशीचं प्रवचन झालं आणि प्रवचन झाल्यानंतर कीर्तनाचा कार्यक्रम झाला. कीर्तन झाल्यानंतर भजन जागर झाला आणि जागर झाल्यानंतर मी घरी निघत होतो, तोपर्यंत येथील एक सेवक, म्हणजे मामांच्या मंदिरात जे सेवक आहेत, पुजारी आहेत, ते हालापाना, ते माझ्याकडे आले आणि म्हणाले की असं असं एक प्रवचन झालं आणि प्रवचनामध्ये एक विषय झाला आहे आणि तो तुम्हाला जरा घ्यायला लागतो आहे. मग खरंच मला तो विषय आवडला आणि तुम्हाला सुद्धा तो विषय आवडेल. ज्याने प्रवचन केले ते प्रवचनकार मित्रांनो आपल्यावर आता आहेत आणि त्यांनी प्रवचनात जो त्यांचा अनुभव सांगितला तो आपल्याला आता ऐकायचा आहे. गोरडवाडी तालुका माळशिरस येथून हनुमंत मारुती गोरड हे आपल्याबरोबर आता बोलणार आहेत. आणि मित्रांनो, माळशिरसच्या लोकांनी आज, माळशिरसच्या सगळ्या वारकऱ्यांनी आज प्रवचन सेवा, कीर्तन सेवा आणि भजन सेवा इतकी सुंदर केली, खरंच छान केली. आणि आता आपण हनुमंत मारुती गोरड यांना त्यांचा अनुभव विचारूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग रामकृष्ण रे, जय बाळूमामा.
सांग बरं. रामकृष्ण जय बाबा.
बाळूमामांच्या नावानं चांग बोला. तुमचं नाव आधी सांगा आणि गाव कुठलं आहे ते सांगा.
माझं नाव हनुमंत मारुती गोरड, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
आज इथं आदमापूरमध्ये सेवेचा योग कसा आला ते सांगा पहिले.
आज आदमापूरच्या मंदिरामध्ये बाळूमामांच्या समोर, म्हणजे बाळूमामा श्री बाळूमामा आदमापूर देवालय आदमापूर इथं येण्याचा योग म्हणजे आमचे माळशिरसचे ॲडव्होकेट आजीनाथ वाघमोडे वकील साहेब यांनी आग्रह केला होता.
हम्म.
हरिबा maharaj ठवरे हे कीर्तनकार आहेत, त्यांचं कीर्तन आणि प्रवचन आदमापुराच्या मंदिरात मामांच्या समोर ठेवलं होतं. पण ते ठवरे maharaj म्हणले, मला फोन केला आणि म्हणले maharaj असा असा योग आहे, जीवनातली संधी सोडू नका. का? मी म्हणलं का? ते म्हणले कीर्तन प्रवचन आपलंच आहे तर प्रवचन तुम्ही करा.
हम्म.
ठीक आहे म्हणलं. दुसरीकडं कुठं करतोय तर एक वैकुंठात, थोडक्यात मामाच्या समोर आदमापूरच्या मंदिरात म्हणलं तर वैकुंठात प्रवचन केल्यासारखं आहे, म्हणजे आपली संधी नाही सोडायची म्हणलं.
हा केल्यासारखं आहे, खरं आहे.
ठीक आहे म्हणलं. योगायोगानं आलो, बरेच साथीदार आमच्याबरोबर आलेत आणि योगायोगानं तिथं प्रवचनामध्ये असा विषय निघाला की बाळूमामाची ख्याती किती मोठी आहे, की मेंढी माऊलीची ताकद काय आहे. तरी एक दिवस असा आमच्या गावामध्ये प्रवचनामध्ये विषय निघालेला सांगतोय, ती ह्या जनतेला आवडला, त्यांनी म्हणून मला हे व्हिडिओ करायला बनायला सांगितलं. आता एक चौदा नंबर बघा, बघा नंबर चौदा, याचे कारभारी हालाप्पा सिद्धाप्पा सुरनवर, हे गोरडवाडी गावामध्ये हा बघालता. आणि बघा योगायोग कसा आहे, बाळूमामा परीक्षा कसं घेतात बघा. आणि जो सेवा करतो त्याचीच त्याचीच परीक्षा असते. म्हणजे जसं शाळेत जातो, जो मुलगा शाळेत जातो त्याचीच परीक्षा होती, तसं जो भक्ती करतो त्याचीच परीक्षा मामा घेतात.
हा
आता आमची परीक्षा घ्यायला चालू केली की असा विषय झाला की चौदा नंबर बघेची मेंढरं आली, एक खंडवा आमच्याजवळ आला, किती साडेपाच पाच साडेपाचच्या टायमाला घरापाशी आला.
हा हा
बघा परीक्षा कशी आहे, तिथं खांड मेंढी माऊलीचा खंडवा आला आणि आग्रह करून मला म्हणले maharaj आज मेंढरांचं खायचं काहीच भागलं नाही, काहीतरी वैरण द्या, काय तुमच्या इच्छेनं द्या. आता अक्षरशः खरंच परीक्षा घेणारा तो ईश्वर आहे. कसं परीक्षा घेतोय बघा, अक्षरशः वैरणच नव्हती,
हम्म.
शेतामध्ये हिरवे वैरणच नव्हते. आता व मनाला मस्त वाटायचं मामाच्या मेंढी माऊलीसाठी आपण काहीतरी दिलं पाहिजे, काहीतरी दिलं पाहिजे, पण नव्हतंच काय. मग वाटायचं मनाचं मनात वाटलं घरात मका असेल, गहू असेल, ज्वारी असेल, काहीतरी मेंढी माऊलीला द्यायचं. त्या तेवढ्यात सुचलं की शेजारी एक भावाचा प्लॉट होता मकाचा हिरवागार. मग मी काय म्हणलं, जे काय पैसे होतील ते मी देतो आणि मेंढी माऊलीला ती हिरवी वैरण काढून टाका. बघा एवढं म्हणून सुद्धा मे मेंढकी म्हणले नाही नाही maharaj तसं नाही, ती काढून टाकलेली वैरण खात नाही ती. बघा तर कसं
म्हणजे काढून आलेले वैरण खात नाहीत.
हा म्हणजे तुडवून एवढं खात नाही ती, तर उभं पाहिजे पीक.
तो हां हां उभं पीक.
आता काय करणार, एवढं मनाला वाटलं.
हां
आता एक अर्धा तास गेला तर आपली सेवा चुकते म्हणून मनाला हुरहुर वाटली, वाईट वाटू लागलं. तेवढ्यात एक मेंढक्याने म्हणले, एक मेंढका म्हणला, maharaj ही सुबाबळ तुमच्या शेतामधलीच आहे का? मी म्हणलं हो आपलीच आहे. थोडं हो बरं झालं तुम्ही राव, बरं आठवण करून दिली म्हणलं, बरं ध्यानात आणून दिलं तुम्ही.
भारा बांधलेला नव्हता काय तिथं?
हा बघ काय नाही काय नाही.
गवताचा भारा वगैरे बांधलेला नव्हता काय? भारा बांधलेला नव्हता.
हां सुबाबळ अशी होती. मग मेंढक्यासने म्हणलं तोडा, पण येत कसं डोक्याच्या आसपास तोडा म्हणलं उंचीवर एवढ्या. आणि काय झालं, मेंढकी तोडायला लागली सुबाबळ, पण त्याच्या शेजारी प्लॉट होता वांग्याचा.
हम्म.
विषय असा झाला, वांग्याचा प्लॉट होता, ती किती जरी फवारा मारलं, किती जरी औषध सोडलं तर त्याची कीड काय जात नव्हती. मग आता मेंढी माऊली तिथं सुबाबळीच्या प्लॉटमध्ये आल्यानंतर ती वांग्याचा बी प्लॉट फस्त केला.
हम्म.
फस्त म्हणजे नुसती लाकडं ठेवली, वांगी पालक काय ठेवलं नाही.
<laughs>
आता बघा, जी किडत होती वांगी सगळी कीड खाल्ली, किडलेली वांगी सगळी खाल्ली.
हम्म.
आणि मला वाटतं त्या वांग्याला परत म्हणजे पाणी सोडलं, फवारा मारला नाही काय नाही, नुसतं पाणी सोडलं. एक आठ दहा दिवसाच्या पंधरा दिवसाच्या काळात असं घडलं की त्या प्लॉटमध्ये एकही किडकं वांग आलं नाही आणि हिरवा गार प्लॉट झाला.
हा.
कसा झाला तर याच्या पाठीमागला उद्देश असा आहे की माझी या जनतेला, या शेतकऱ्याला माझी एवढी विनंती आहे की माझ्या बाळूमामाची मेंढी खाण्यासाठी येत नाही बाबांनो, खाण्यासाठी येत नाही माझ्या बापा.
हा हा हा.
माझ्या बाळूमामाची मेंढी माऊली खाण्यासाठी येत नाही, देण्यासाठी येते.
क्या बात आहे.
म्हणून प्रत्येकाने जेवढं जमल, आता उन्हाळा दिवस आहे, सध्या आता उन्हाळा दिवस आहे, म्हणजे मेंढी माऊलीचं खायचं भागत नाही, तर जेणेकरून मेंढी माऊलीला तुम्ही जेवढं देचाल, जेवढी इच्छा आहे तुमची, त्याच्या डबल तुम्हाला दिल्याशिवाय राहत नाहीत बाळूमामा. आणि त्या मेंढी माऊलीचा असा आशीर्वाद आहे की मी ज्यावेळेस आत्ताच नाही तर बाळूमामा ज्यावेळेस हयात होतं त्यावेळेस मेंढकेसनी सांगायचं, अरे रांडाच्यानो शेतकऱ्याचं पीक मुकाट्या चारू नका, ती तुम्ही पीक चारून येत आहे पण मला त्याच्या डबल द्यावं लागतंय. आणि आज ही तसाच खरा अक्षर माझ्या बाळूमामाने तसंच टिकवलंय. म्हणून मेंढी माऊलीला जेणेकरून जेणेकरून तुम्ही तळाव जा, कुठली सेवा करा, पण मामाला एकच सगळ्यात आवडते की मेंढी माऊलीचं पोट भरलं तर मामा समाधान आहे.
सगळ्यात समाधान खरं आहे.
इतर तुम्ही किती मोठं जेवण करताय ही मा ही मामांना आवडतच नाही असं नाही, पण मेंढी माऊलीची सेवा ही खरी सेवा.
अगदी अगदी अगदी. नाही असं सगळ्यात सगळ्यात
म्हणून सगळ्यात आधी जेवण कोणा पंगत कोणाची असती, मेंढक्यांची असते. म्हणून जास्त आवडता जर भक्त असेल तर मेंढी माऊलीचा मेंढका आहे.
बरोबर.
मला सांगा, तुम्ही जे प्रवचन केला, प्रवचनामध्ये काय काय आणि सांगितलं आणि काय कुठली तुमच्या तुमच्या तिकडच्या आणखीन काय घटना झालेली असेल तर सांगा, दुसरं काय सांगा की आणखीन एखादी असेल तर.
भरपूर घडलेत, भरपूर घडलेत. आमच्या शेतामधले अजून एक घटका घटना अशी की ज्यावेळेस लॉकडाऊन पडलं होतं त्यावेळेस खांड वेगळी वेगळी केली ती. बघा आता ही ऐकण्यासारखं आहे बरं का.
बर.
एक खांड होतं, एक एक खांड वेगळं करत होती, कारण समाज एकत्र येऊ देत नव्हते. त्यावेळेस मला फोन केला, आमच्या जवळ माळशिरस तालुक्यामध्येच जवळ मेंढरं आले की आम्हाला म्हणजे कीर्तनासाठी, प्रवचनासाठी किंवा मेंढरासाठी फोन करतातच. मग असा फोन आला, रोज कीर्तनासाठी येत होता, रोज प्रवचनासाठी येत होता, पण आज असा फोन आला की maharaj आज काय करून मेंढरं तुमच्यात बसवावं लागते ती.
अरे बापरे. हां.
ठीक आहे म्हणलं, अचानक मामाची जर सेवा घडत असेल, अचानक जर मेंढी माऊलीची सेवा घडत असली तरी उद्या म्हणलं ठीक आहे. बघा आता विशेष आहे बरं का, म्हणजे असं विशेष आहे, त्यावेळेस ख खांड वेगळी वेगळी केली होती, म्हणजे एका खांडात कमीत कमी सत्तर ऐंशी शंभर मेंढरं असतील, जास्तीत जास्त शंभर धरून चाला एका खांडामध्ये. बघा त्या शेतामध्ये त्या शेतामध्ये ह्याच्या आधी आम्ही बाजरी करायचो, नेहमी बाजरी करायचो. त्या शेतामध्ये कमीत कमी पंधरा टुक पंधरा गुंठ्याचा तुकडा असेल ती, त्यात किती जरी मटेरियल टाकला, किती जरी शेणखत टाकलं तर तीन पोत्याच्या वर बाजरी होत नव्हती कधीच.
बर.
बघा नीट ऐका शेतकरी बंधूंनो, नीट ऐका, ही विशेष घटना एक माझ्या शेतामध्ये, स्वतःच्या शेतामध्ये घडलेली घटना आहे. ते शंभर मेंढराचं खांड एकच दिवस बसलं होतं बघा. एक दिवसामध्ये जेवण हे व्यवस्थित झालं, उठून गेले. त्या शेतामध्ये परत बाजरीच केली. अक्षरशः मामाचं चरित्र सांगताना अंतःकरण भरून येतं बरं का, कारण एक दिवसामध्ये एवढा मामाने चमत्कार केला की एवढं आम्हाला देऊन गेले गेले मामा, ती मेंढी माऊली एवढं देऊन गेली. त्या शेतामध्ये बाजरी केल्यानंतर परत त्याच पंधरा गुंठ्याच्या तुकड्यात नऊ पोती बाजरी झाली.
हा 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 हा.
याच्यापेक्षा अजून काय द्यावं मामाने, काय भक्त लोकांची, शेतकरी लोकांची काय अजून काय द्यावं मामाने.
काय द्यायचं? हां.
मग जेणेकरून आपण मेंढी माऊलीची सेवा करा, तळावर सेवा, कुठल्या प्रकारची सेवा करा, सेवाच आहे. भजन केलं सेवा, कीर्तन केलं सेवा, प्रवचन केलं सेवा, तुम्ही भांडी घासली तरी मामांची सेवाच आहे. सेवेत काय फरक नाही. जो मामाने सांगितले, जो सेवा करील तोच मेवा खाईल.
नवा खाईल.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.